नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील मधुस्त्रवा तृतीया व्रत म्हणजेच हरियाली तीज व्रत या व्रताविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हरियाली तीज हा महाराष्ट्रात साजरा होणारा सण नसला तरीही प्रत्येक अविवाहित मुलीसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या सणाला उपवास किंवा व्रतवैकल्ये करून मुली आपल्यासाठी चांगला वर मिळावा अशी प्रार्थना तर करताच करतातच, पण हा सण सुरू होण्यामागे पुराणातील काही गोष्टी ज्या शिवपार्वतीशी जोडल्या गेल्या आहेत त्या देखील निगडित आहेत. तर असा हा सण महाराष्ट्रीय लोक साजरा करत नसतील तरीही भारतात साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सणाची माहिती आपल्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घेऊया हरियाली तीज म्हणजे नेमकं काय? भारत म्हणजे सणांचा देश अशी संपूर्ण जगात भारताची ख्याती आहे. विविध सण भारतात साजरे केले जातात आणि असं नाही की कोणता सण एका विशिष्ट प्रदेशात साजरा केला जातो. भारतभर विविध प्रांतीय नागरिक स्थायिक असल्याने प्रत्येक सण हा प्रत्येक राज्यात साजरा केला जातो. असाच एक सण म्हणजे हरियाली तीज होय. या सणाबद्दल आपल्या मराठी लोकांना जास्त माहीत नाही, कारण हा सण महाराष्ट्रीयन लोक साजरा करत नाही. पण महाराष्ट्रात राहणारे हिंदी परप्रांतीय हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. पवित्र श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील आजच्या तिथी तृतीयाला हरियाली तीज असे म्हणतात. श्रावणात सगळीकडे हिरवंगार वातावरण असतं आणि याच महिन्यात अनेक सणांची रेलचेल सुद्धा असते. हरियाली तीज हा खास सण आपल्या पतीला चांगलं दीर्घायुष्य लाभावं म्हणून स्त्रिया साजरा करतात. हरियाली तीजच्या दिवशी वनस्पती, नदी आणि जलदेवता यांची पूजा केली जाते. ज्या तरुणी कुमारी आहेत त्यांनी सुद्धा वरदान मागितल्यास त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो असे सुद्धा म्हणतात. यामुळे या दिवशी स्त्री वर्गात एक वेगळाच उत्साह दिसून येतो. उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, राजस्थान या राज्यात हरियाली तीजचा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. हरियाली तीज भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या प्रेमाचे आणि पवित्र मिलनाचे स्मरण करते.
आता आपण पाहूया या हरियाली तीजची कथा. पार्वती भगवान शिवाशी लग्न करता येण्यापूर्वी एकशे सात जन्म झाले होते असे म्हटले जाते. जेव्हा पार्वतीने एकशे आठव्यांदा जन्म घेतला तेव्हा ती श्रावणातील शुक्ल पक्ष तृतीयेला भगवान शिवाशी लग्न करू शकली. त्या काळात तिने सर्व संबंध तोडले आणि काही काळ ती कोरडे पान चावत दिवस घालवत राहिली. परंतु भगवान शिवाच्या ब्रह्मचर्याच्या कडक शिस्तीमुळे त्यांना पार्वतीचे त्यांच्यावरील प्रेम कळले नाही. पार्वतीला समजले की भगवान शिवाचे लक्ष वेधण्यासाठी तिला तिचे प्रेम दाखवावे लागेल. हिमालयात धोकादायक ट्रेक केल्यानंतर ती एका गुहेत स्थायिक झाली, जिथे ती भगवान शिवाच्या भक्तीत पूर्णपणे मग्न होती. भगवान शिवावरील तिच्या भक्तीने पार्वतीने वाळूतून एक शिवलिंग कोरले. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव तिच्यासमोर उभे राहिले आणि तिची इच्छा पूर्ण केली. तिने ठेवलेले उपवास आणि दिवसभरात केलेल्या विधींमुळे भगवान शिव यांनी देवी पार्वतीला त्यांची पत्नी असल्याचे घोषित केले. तेव्हापासून असा विचार केला जातो की जो कोणी हे व्रत पूर्ण भक्तीने करतो त्याला भगवान शिव आणि देवी पार्वतीकडून तिला हवे असलेले फळ मिळते. आता आपण पाहूया हरियाली तीजचे महत्त्व. हरियाली तीजच्या दिवशी हिंदू महिला दिवसभर पाणी न पिता उपवास करतात आणि त्यांच्या पतींना दीर्घ आणि यशस्वी आयुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करतात. हिंदू पौराणिक कथेनुसार जर स्त्रीने सर्व सोळा दागिने घातले तर तिच्या जोडीदाराचे सर्व धोक्यांपासून रक्षण करू शकते. नवविवाहित जोडप्यांसाठी हे विशेषतः अर्थपूर्ण आहे. आता आपण पाहूया हरियाली तीज पूजा विधी. या दिवशी घर स्वच्छ, निर्जंतुक आणि फुलांनी सजवले जाते. शिव घर शिवलिंग, देवी पार्वती, भगवान शिव आणि भगवान गणेशाने सजवलेले आहे. यानंतर सोळा चरणांच्या समारंभात देवतांची पूजा केली जाते आणि पूजा रात्रभर चालू राहते. हरियाली तीज रोजी महिला निर्जला व्रत उपवास करतात. या दरम्यान ते संपूर्ण दिवस काहीही खाणे पिणे टाळतात. विवाहित आणि अविवाहित दोन्हीही महिला या व्रत करू शकतात. विवाहित महिला त्यांच्या जोडीदारासाठी आणि कुटुंबासाठी संपत्ती, सुसंवाद आणि दीर्घायुष्याच्या आशीर्वादासाठी उपवास करतात. अविवाहित महिला चांगल्या जोडीदाराची भेट व्हावी आणि सुखी वैवाहिक जीवन जगावे या उद्देशाने उपवास करतात. चोवीस तासानंतर जेव्हा हरियाली तीज पूजा आणि व्रताशी संबंधित सर्व विधी केले जातात तेव्हा महिला पाणी पिऊ शकतात.
हिंदी दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस हरियाली तीज सण म्हणून साजरा केला जातो. हरियाली तीज प्रामुख्याने उत्तर भारतीय महिला साजरा करतात. तीज हा मुख्यतः राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडमध्ये साजरा केला जातो. या दिवशी नववधू आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी निर्जल उपवास करतात आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. सनातन धर्मात हरियाली तीजचे विशेष महत्त्व आहे. काही ठिकाणी याला मधुस्राव तृतीया असेही म्हणतात. हरियाली तीज हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीच्या पुनर्मिलनाचे प्रतीक आहे. या दिवशी महिला पार्वतीची पूजा करतात आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात. स्त्रिया नवीन कपडे, विशेषतः हिरव्या साड्या परिधान करून आपापल्या माहेरी जातात आणि तीजची गाणी गाऊन नाचून सण साजरा करतात. सिंदरा विवाहित वधूला तिच्या आई-वडिलांनी तिच्यासाठी सासरच्या लोकांसाठी पाठवलेल्या भेटवस्तू. सिंधरामध्ये मिठाई, घेवर, मेहंदी, बांगड्या आणि इतर पदार्थ विशेषतः अर्पण केले जातात. हरियाली तीजच्या दिवशी सिंधरा अर्पण करण्याची प्रथा असल्यामुळे या तीजला सिंधरा तीज असेही म्हणतात. हरियाली तीजची पूजा या दिवशी वधू-वरांनी सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून माता पार्वती व शिवजी यांचे ध्यान करावे व उपवास व उपासनेचा संकल्प करावा व इच्छित फळाची कामना करावी. घराच्या देवघरासमोर स्वच्छ चौरंग ठेवा. त्यावर शिव आणि पार्वतीच्या वाळूच्या मूर्ती बनवून त्यासमोर उदबत्ती लावावी. सर्वप्रथम गणपतीला फुले, दुर्वा आणि रोळी अर्पण करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा आणि शिव आणि पार्वतीला फुले व बिल्वची पाने अर्पण करावीत. त्यानंतर तुम्हाला आवडेल तो शंकर पार्वती यांच्या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. त्यानंतर भगवान शंकराची आरती करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान केल्यानंतर उपवास सोडावा. देवाला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.